हो, नमस्कार. रुरल एन्हान्सर्स ग्रुप या संस्थेतर्फे आज माननीय उपमुख्यमंत्री कार्यालयाने पुढाकार मागच्या वर्षीपासून पुढाकार घेतल्याप्रमाणे आपण अटल कन्सल्टिंग BV Netherland या नेदरलँड शासनासोबत काम करणाऱ्या संस्थेच्या मार्फत MPMC Maharashtra police mega corporation सिटीला जवळपास 600 कोटी रुपयांची टर्मशीट आज दिलेली आहे. आणि या टर्मशीटच्या माध्यमातून पुढच्या 4 वर्षांमध्ये हा प्रोजेक्ट जो मागच्या 10 वर्षांपासून रखडलेला आहे तो पूर्ण होण्यास मदत होणार आहे. याच्यानंतरची स्टेज जी आहे ती environmental and social impact analysis हे सर्टिफिकेट करायचे राहील आणि त्याच्यानंतर नेदरलँड शासनाच्या विमा कंपनीकडनं या पूर्ण प्रकल्पाला विमा संरक्षण उपलब्ध होईल आणि याच्यामध्ये गुंतवणूक तयार होईल. सो ही 600 कोटी रुपयांची टर्मशीट आज नेदरलँडच्या वित्तीय संस्था पुरवठा करणाऱ्या संस्थेमार्फत MPMCला MPMC अध्यक्षांच्या आणि बाकी पूर्ण बॉडींच्या उपस्थितीमध्ये देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये 5248 फ्लॅट्स आणि जवळपास 170 160 शॉप्स असा याचा गोषवारा आहे.
आहे संस्था ही पोलिसांच्या हाऊसिंग साठी जी आमची एक विंग आहे त्याच्यामार्फत सुरू झाली होती. पोलीस आयुक्त पुणे शहरांचं एक सर्क्युलर निघालं होतं, त्याच्या अगेन्स्ट आम्ही संस्था चालू केली होती. परंतु काही फंडिंगचे आम्हाला प्रॉब्लेम झाले, त्याच्यामुळे हा प्रोजेक्ट रेंगाळला होता. त्याच्यासाठी आमच्या ज्या कर्मचाऱ्यांचं म्हणणं होतं की आम्हाला बुकिंग किमतीतच सदनिका उपलब्ध व्हायला पाहिजे. तर ती आमची जी मागणी होती ती घेऊन आम्ही अनेक बिल्डर लोकांशी कॉन्टॅक्ट केला होता. परंतु आता मगाशी आपण बघितलं की इंडियातले जे आपले रेट्स आहेत, त्याच्यासाठी मॉर्गेज द्या, हे करा, ते करा, आणि ते रेट फार जास्त आहेत. त्यामुळे कुठल्याच बिल्डरला ते शक्य होत नव्हतं. यांची जी संस्था आहे ही बिल्डरची नाही आहे, हे तिकडचा फंड इकडे आपल्याला देत आहेत लोकांच्या भल्यासाठी. तर this is a unique example in India की पोलिसांच्या घरांसाठी अशा एखाद्या संस्थेमार्फत आम्हाला एवढा मोठा फंड उपलब्ध होतोय आणि त्या फंडातून आम्हाला आमच्या कर्मचाऱ्यांना जे अश्युरन्स आम्ही दिलं होतं की तुम्हाला ह्याच रेटमध्ये आम्ही तुम्हाला सदनिका मिळवून देऊ, ते आम्ही पूर्ण करणार आहोत. त्याबद्दल मला फार आनंद आहे. त्यांना I wish की आता जे पुढच्या स्टेजेस आहेत ते लवकर लवकर पार पडतील. आणि या 3 वर्षाचं त्यांनी म्हणतात 4 वर्ष, आम्ही म्हणतो 3-3.5 वर्षातच सुरू होईल. आणि मला गॅरंटी आहे की पहिला जो ताबा द्यायचा जो प्रकार आहे तो within a span of 1 and 1 ते सव्वा वर्षाच्या आत तो पूर्ण होईल.